समर्थ श्रीराम. जगाच्या पारमार्थिक इतिहासात ज्या नावाच्या उज्ज्वलतेला कोणी कधीही विसरू शकणार नाही अशी जी नावे आहेत त्यांमध्ये भारतवर्षाच्या भूमीत जन्म घेऊन आपलं कार्य अजरामर करण्याचा ज्यांचा लौकिक आहे असे श्री पूज्यपाद आद्य शंकराचार्य यांचं जीवनदर्शन सामान्यांपर्यंत पोचलेलं नाही. ते ज्ञात करून देण्याच्या इच्छेने हा प्रपंच. ज्यावेळी धर्माचा ऱ्हास होतो तेव्हा भगवंत स्वतः अवतार घेऊन धर्माची घडी पुन्हा बसवितात. स्वार्थाच्या अतिरेकाने लोक भले बुरे जाणत नाहीत आणि तेव्हा धर्माबद्दल वाद निर्माण होतात. या स्थितीत सामान्य लोकांचं धर्मजीवन विस्कळीत होतं. धार्मिक अस्थिरता निर्माण होते. धर्म म्हणजे काय याबद्दल संभ्रम निर्माण होतो. अशावेळी एखाद्या समर्थ मार्गदर्शकाची जरुरी असते. आचार्यांच्या पूर्वी अशीच अस्थिरता निर्माण झाली होती. त्या अवस्थेचा उच्छेद करून लोकांना सुमार्गी करावं म्हणूनच केवळ आचार्यांचा जन्म झाला असं म्हणावं लागेल. भारतवर्षाच्या नैऋत्य टोकाला केरळ म्हणतात. नारळ, सुपारी, भात आणि मसाल्याचे पदार्थ यांच्या उत्पन्नामुळे हा भाग तसा समृद्ध होता आणि आता आहे सुद्धा. पश्चिमेच्या बाजूला अथांग सिंधू सागर आणि पूर्वेला पर्वतावली असा चिंचोळा भूप्रदेश म्हणजे केरळ. भौगोलिक भाग ज्याप्रमाणे समृद्ध आहे त्याप्रमाणे विद्याधनाचं वरदानसुद्धा या प्रांताला लाभलेलं आहे. अनेक देवतांना सुद्धा या प्रांताची मोहिनी पडली. त्यांनाही या प्रांतामध्ये वस्ती करावी, विश्रांती घ्यावी असंच वाटल्याने की काय देवांनी सुद्धा त्या ठिकाणी वस्ती केली. त्यामुळे मूळच्या समृद्ध प्रांताला तीर्थाचं पावित्र्य लाभलं. राजशेखर हा या परिसराचा सार्वभौम राजा, प्रजादक्ष, न्यायी, ईश्वरभक्त आणि विद्येबद्दल महान आदर असणारा असा हा राजा. आपली प्रजा सुखी आहे की नाही हे पाहण्याच्या निमित्ताने राजा आपल्या अमात्यांसह विविध स्थळांना भेट द्यायचा. तेथील देवालयात जावं, देवाची पूजा करावी, गोरगरिबांना ब्राह्मणांना अन्नदान करावं आणि विद्याविभूषितांचा गौरव करावा असा त्याचा जीवनक्रम असायचा. एकदा राजा राजशेखर असाच तीर्थस्थळांना भेटी देत देत कालडी येथे आला. पूर्णा नदीच्या पवित्र पाण्यामध्ये त्यांनी स्नान केलं. काठावर असलेल्या शिवमंदिरात जाऊन शिवाची यथासांग पूजा केली. विद्वान ब्राह्मण रुद्रपाठाने शिवांना संतुष्ट करत होते. त्यांचा तो रुद्रघोष ऐकून राजा अतिशय संतुष्ट झाला.
या सर्व कार्यामध्ये मग्न असलेल्या राजाला सूर्य पश्चिम क्षितिजावर कसा उतरला, केव्हा उतरला याचं भानसुद्धा राहिलं नाही. अखेर राजाने त्या शिवमंदिराजवळच निद्रा केली. पहाटेची वेळ. पहाटेच्या वेळी त्याला एक स्वप्न पडलं. भगवान शिवांनी त्याला सांगितलं, माझ्या मस्तकावरील ही छाया मोडकळीला आलेली आहे. या मंदिराचं जीर्ण रूप नाहीसं कर आणि नवीन मंदिर बांध. या ठिकाणी माझे अनेक भक्त असतात. त्यांचा तू सन्मान केलास म्हणून मला समाधान वाटलंय. मंदिरे नव्याने उभारलेस म्हणजे माझे भक्तगण या ठिकाणी निश्चिंतपणे माझी उपासना करतील. राजा पहाटे जागा झाला. त्याने आपल्या अमात्यांना बोलावलं, स्वप्न सांगितलं. अमात्य म्हणाले, महाराज, स्वतः भूतनाथांनी आपल्याला दर्शन दिलंय आणि मंदिर उभारण्याची आज्ञा दिली म्हणजे आपल्यावर परमेश्वराची महान कृपाच झाली म्हणायची. आपण ज्याप्रमाणे आज्ञा कराल त्याप्रमाणे मंदिराची उभारणी होईल. महाराजांनी निश्चिंत असावं. अमात्यांच्या भाषणाने सुखावलेल्या राजशेखरने तेथल्या विद्वान ब्राह्मणांना बोलवून आणलं. भगवान शिवांची पूजा केली. शिवमंदिराच्या उभारणीला प्रारंभ केला. ब्राह्मणांनी सुद्धा त्या कामाला चांगला प्रतिसाद दिला. प्रत्येक ब्राह्मणाने शिवांना रोज रुद्राभिषेक करावा आणि त्या पाण्याचं सिंचन प्रत्येक शिलेवर करावं, ती निर्दोष आणि पवित्र करावी. अशा अनेक शिला वापरून तेथील शिवमंदिराने नवा आकार धारण केला. सर्व लोक संतुष्ट झाले. कालडीमध्ये विद्याधिराज नावाचे एक वैदिक विद्वान राहत असत. रोज सकाळी लवकर शिवमंदिरात जावं, लघुरुद्र करून शिवांना संतुष्ट करावं. त्या अभिषेकाचं तीर्थ घेऊन माध्यान्ही घरी यावं, पत्नीला तीर्थ द्यावं, वैश्वदेव करून काही काळ अतिथीची वाट पाहावी. अतिथीचा लाभ झाला तर त्यांची सेवा करावी आणि त्यांच्या पंक्तीचा लाभ घ्यावा. कुणी अतिथी आला नाही तर परमेश्वराची क्षमा याचना करावी आणि भोजन करावं. दुपारी तेथील ब्राह्मणांच्या मुलांना शास्त्रपाठ द्यावेत आणि प्राचीन विद्येची जोपासना करावी. हा सर्व त्यांचा नित्यक्रम. अध्ययन, अध्यापन आणि ब्राह्मण वृत्तीची जोपासना करण्यासाठी राजशेखर राजाने शिवमंदिर उभारलं तेव्हा वेद पारंगत विद्याधिराजांना कालडी गाव अग्रहार म्हणून प्रदान केला होता.
विद्याधिराजांच्या अखंड उपासनेने त्यांना एक पुत्र झाला. या पुत्राचं 12व्या दिवशी शिवगुरु असं नामकरण करण्यात आलं. बालपणाचा काळ संपला तेव्हा 8व्या वर्षी विद्याधिराजांनी आपल्या मुलाचा व्रतबंध केला आणि त्या काळच्या प्रथेप्रमाणे त्यांनी आपल्या पुत्राला विद्यानिधी यांच्या म्हणजे या गुरूंच्या आश्रमात पाठवलं. शिवगुरूंनी 12 वर्षांच्या कालावधीमध्ये षडांग वेदाध्ययन केलं. शास्त्र निपुण झालेल्या आपल्या शिष्याला निरोप दिला, आशीर्वाद दिला. शिवगुरूंना घरी घेऊन जाण्यासाठी विद्याधिराज स्वतः आले होते. आता ते कालडीला परत आले. सीमेवर असलेल्या शिवमंदिरात जाऊन प्रसन्न मनाने त्यांनी भगवान शिवांचं दर्शन घेतलं आणि ते घरी आले. विद्याधिराजांची पत्नी आपल्या पुत्राची वाट पाहत दारातच उभी होती. पिता पुत्रांना येताना पाहून त्या साध्वीला आनंद झाला. आपल्या आईला पाहताच शिवगुरूने आई म्हणून मोठ्याने हाक मारली, धावतच दारात पोचला. आपले आनंदाश्रू पदराने पुसत त्याच्या आईने त्याला दारात थांबवलं. त्याच्यावरून 4 तांदळाचे दाणे ओवाळले आणि ती पुढे काही बोलणार तोच शिवगुरूने घरात प्रवेश केला. खांद्यावरची पडशी बाजूला टाकून दिली आणि आईला घट्ट मिठी मारली. प्रेमाश्रूंनी आईचा खांदा ओला केला. आईने पण बाळा बाळा असं हाक मारत त्याच्या मस्तकाचं चुंबन घेतलं. आपले अश्रू पदराला टिपले. विद्याधिराज या मायलेकरांच्या भेटीचा सोहळा पाहत तसेच उभे होते. शिवगुरु पुढे झाले. आपल्या वडिलांच्या पायांवर मस्तक नम्र केलं आणि त्यांच्या खांद्यावरची पडशी काढून ती बाजूला ठेवली. इतके दिवस मौनावलेलं ते घर आता बोलकं झालं होतं. गेल्या 12 वर्षांच्या काळात आपल्या मुलाने कोणकोणत्या प्रकारच्या विद्येमध्ये प्रावीण्य संपादन केलं ते पाहावं म्हणून विद्याधिराजांनी आपल्या घरी काही विद्वानांना पाचारण केलं. त्यांचा यथोचित सत्कार केला आणि विद्वत चर्चा करण्याची प्रार्थना केली. स्वतः विद्याधिराज विद्वान वैदिक आणि आचार संपन्न गृहस्थ होते. त्यांच्या विनंतीला मान देऊन तिथे जमलेल्या विद्वानांनी शिवगुरूंबरोबर शास्त्रवाद करायला प्रारंभ केला. यामध्ये आपल्या पुत्रांनी दिलेली उत्तरं ऐकून विद्याधिराजांना अतिशय समाधान वाटलं. विद्वत चर्चा संपली. आलेल्या सर्व ब्राह्मणांची विद्याधिराजांनी उत्तम प्रकारे संभावना केली आणि त्यांना प्रेमाने निरोप दिला.
दुसऱ्या दिवसापासून अनेक ब्राह्मण विद्याधिराजांकडे येऊन आपली कन्या उपवर असून आपला पुत्र आमचा जावई झाला तर आम्हाला आनंद वाटेल असं म्हणू लागले. शिवगुरु जावई व्हावा म्हणून खूप मोठा हुंडा द्यायला सुद्धा लोक तयार होते. या सर्वांना डावलून विद्याधिराजांनी सुशील, विद्वान आणि कुलवान अशा मघ नामक ब्राह्मणाची कन्या पसंत केली. त्यावेळी कन्येच्या पित्यांनी म्हटलं, आपण सर्वांनी आमच्याकडे यावं आणि विवाह सोहळा संपन्न करावा. ते ऐकून विद्याधिराज म्हणाले, नाही नाही, तुम्ही सर्वांनी आमच्याकडे यावं आणि हा संकल्पित विवाह करावा. कन्येचे पिता पुन्हा म्हणाले, नाही, तुम्ही सर्व माझ्याकडे या. जर हा विवाह पार पाडलात आमच्या घरी येऊन तर तुम्हाला जेवढं धन देण्याचा मी संकल्प केला आहे त्याच्या दुप्पट धन मी तुम्हाला देईन. आता विद्याधिराज म्हणाले, पण माझा ऐका, तुम्ही तुमच्या कन्येचा विवाह माझ्या घरी येऊन केलात तर मला तुमच्या धनाची इच्छाच नाही. आता हा असा विवाद ऐकून कन्येच्या पित्यासमवेत आलेला बहुश्रुत पंडित म्हणाला, अहो, तुमच्या या वादामध्ये जर कोणी माघारच नाही ना घेतली तर काही निर्णय न करता जर तुम्ही निघून गेलात तर काय होईल? अनेक वधूपिते यांच्या दारामध्ये असेच आग्रह करून उभे आहेत. आता या पंडिताचा विचार वधूपित्याला पसंत पडला. त्यांनी माघार घेतली आणि विद्याधिराजांचं म्हणणं मान्य केलं. यानंतर उचित मुहूर्तावर विद्याधिराज आणि मघ पंडित यांनी गणेशपूजन, वाग्दानादी कार्य पूर्ण केलं. ज्योतिषांना पाचारण करून विवाह मुहूर्त निश्चित करण्यात आला. दोघांनाही आनंद झाला. मुहूर्त ठरताच कुलदेव, शिव, गुरुवर्य आणि अन्य कुलभूषणांना या विवाहाचं आमंत्रण करण्यात आलं. ठरल्याप्रमाणे विवाह संपन्न झाला. वधूपित्याने उचित दक्षिणा देऊन ब्राह्मणांना आणि परितोष वस्तू देऊन अन्यांना संतुष्ट केलं. शिवगुरु आर्या त्यांची पत्नी, तिचं मूळ नाव अंबिका, आचार्यांच्या जन्मानंतर आर्यांबा असं नाव झालं. हे दोघं पाहताच विद्याधिराजांना काय वाटावं, हे जणू शिवपार्वतीच आहे. शिवपार्वतीने ज्याप्रमाणे गणेशाला जन्म दिला त्याप्रमाणे या नवदाम्पत्यानेही पुत्राला आता जन्म द्यावा, लवकरात लवकर नातवाचं मुखावलोकन करावं असं त्यांना वाटू लागलं. पण ती संधी काही येईना. दिवसामागून दिवस, वर्षांमागून वर्ष निघून गेली. विद्याधिराज आणि त्यांच्या पत्नीने इहलोकीची यात्रा संपवली. संसाराचा सर्व भार अखेर शिवगुरूंवर येऊन पडला. वडील स्वर्गवासी झाल्यावर शिवगुरूंनी वडिलांची शिवोपासना पुढे चालू ठेवली. या उपासनेत 2 तपांचा काळ व्यतीत झाला, पण अपत्य लाभ झाला नाही.
शिवगुरु रोज शिवांना प्रार्थना करीत. आर्या घरीच व्रताचरण करायची, परमेश्वराला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करायची. एके दिवशी संध्याकाळी शिवगुरु आपल्या पत्नीला म्हणाले, गृहस्वामिनी, मला तर आता अधिकच चिंता निर्माण झाली आहे ग. चिंता? कसली चिंता? मला सांगणार नाही का? अगं देवी, अर्ध अधिक आयुष्य संपून गेलं. शरीराची क्षमता सुद्धा कमी कमी होत चालली आहे. तरीही अद्याप आपल्याला पुत्रदर्शन झालं नाही, पुत्राचं मुखावलोकन झालं नाही. आणि आपल्याला मृत्यू आला तर आपलं काय होईल? आपल्या स्वर्गस्थ पितरांचं काय होईल? याच एका विचाराने मला त्रस्त केलंय बघ. मला वाटतं आपला जन्म व्यर्थ आहे. तुम्हाला जी चिंता वाटते ना, तीच चिंता माझीसुद्धा आहे. तुम्ही पूजा अर्चा, भेटीकाठी, शास्त्र अध्ययन यामध्ये दिवस घालवता आणि मी घरी एकटी असते. आपल्या पोटी पुत्र नाही ही चिंता मला सतत जाळत असते. मी हे सर्व सहन करीत असते. मला ठाऊक असलेली व्रत मी आचरण करते. तुमच्याकडून परमेश्वराची सेवा चालू आहे हे का मला ठाऊक नाही? परमेश्वर कृपाळू आहे, तुम्हीच म्हणालात ना? तेव्हापासून मी अगदी स्वस्थपणे सर्व काही करतेय, सगळी व्रतं आचरतीये. अगं हो, पण पुत्रामुळे संसार सुफल होतो, मनुष्याची कीर्ती वाढते. पुत्राशिवाय संसार म्हणजे अरण्यच नाही का? होय, तुम्ही म्हणता ते खरंय. या अरण्यात सुद्धा महादेव नावाचा एक कल्पवृक्ष आहे. आपण त्याचा आश्रय घेतला तर मला वाटतं कामना पूर्ण होईल. बघा, इकडच्या मनाला बरं वाटलं तर करू आपण तसं. वा, खरं म्हणतेस ग तू. शिवांची उपासना केली की शिव आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण करतात. तुला माहिती आहे का ग, उपमन्यू नावाचा एक बालक होता. त्याला दूध प्यायला मिळत नसे. गरिबीमुळे त्याची आई त्याला पाण्यात पीठ कालवून द्यायची आणि तेच दूध म्हणून द्यायची. त्याचे मित्र त्याची नेहमी चेष्टा करायचे, त्याला गरिबीमुळे नावं ठेवायचे. त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटायचं. त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. भगवान त्याच्यावर प्रसन्न झाले. स्तुती केली त्यांनी. त्या स्तुतीने तर भगवान अतिशय प्रसन्न झाले. नवे नवे त्याच्या समोर अवतीर्ण झाले. म्हणाले, वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, तुला जे हवे ते माग. तेव्हा उपमन्यू काय म्हणतो, भगवंता, मला दूध द्या. त्याचे हे शब्द ऐकून भगवान शंकरांनी त्याला दुधाचा समुद्रच देऊन टाकला. भगवान शंकरांची ही उदारता पाहिली ना, म्हणजे असं वाटतं आपली इच्छा देखील ते पूर्ण करतील. बरोबर, तू सांगितलेस योग्यच झालं. उद्यापासून मी त्यांच्या आराधनेला प्रारंभ करतो.
झालं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पूर्णा नदीमध्ये स्नान केलं, शिवांची पूजा केली. रोज लघुरुद्राच्या अभिषेकाने शिवांना संतुष्ट करण्याचा मानस त्यांनी आचारात आणला. केवळ कंदमुळ आणि दूध असाच आहार ते घेत. त्यांच्याप्रमाणेच त्यांची पत्नी शिवाय नमः या मंत्रांनी सहस्त्र पुष्प शिवांना दररोज अर्पण करायची. एकभुक्त राहून तिने आपल्या आराधनेला प्रारंभ केला. उभयता ब्रह्मचर्याचं नियमित पालन करत होते. अशी उपासना करता करता 3 वर्षांचा काळ कसा निघून गेला ते समजलं सुद्धा नाही. तपश्चर्येने आर्या कृश झाली, पण तिचं शरीर जरी कृश होतं तरी मुख तेजपुंज होतं. आणि जी अवस्था आर्येची होती तशीच अवस्था शिवगुरूंचीही होती. केवळ ते आता दुग्धाहारच घेत. संपूर्ण दिवस ते भगवान शिवांच्या उपासनेमध्ये मग्न असायचे. आर्येप्रमाणे त्यांचंही शरीर कृश झालं होतं, पण मुख मात्र तेजाने व्याप्त होतं. याप्रमाणे उभयतांची तपश्चर्या चालू असताना श्रावण मास आला. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी दोघांनीही शिवलिंगावर सहस्त्र बिल्वपत्र, धोत्र्याची फुलं आणि अक्षता वाहिल्या. दुधाचा नैवेद्य समर्पित केला. संपूर्ण दिवस शिवनामाचा जप करत घालवला. रात्री भूमीवर शयन केलं. पहाटेच्या पहिल्या प्रहरी भगवान शंकरांनी शिवगुरूंच्या स्वप्नात प्रवेश केला आणि हाक मारून म्हणाले, भक्ता, तू अशी तपश्चर्या का करतोयस? काय हवंय तुला? शिवगुरूंनी स्वप्नातच शंकरांना नमस्कार केला आणि उत्तर दिलं, हे देवाधिदेवा, मी पुत्राच्या इच्छेने ही तपश्चर्या करतोय. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे ब्राह्मणा, तुला सर्व गुण संपन्न आणि सर्वज्ञ असा एकच पुत्र देऊ की विपरीत आचार करणारे आणि दीर्घायुषी असे अनेक पुत्र देऊ? नीट विचार कर आणि सांग. देवा, मला एकच गुणवान आणि सर्वज्ञ पुत्र द्या. असा पुत्र मी देईन, पण त्याचं आयुष्य थोडं असेल. परंतु त्या पुत्राला मात्र तपश्चर्येने आपलं आयुष्य वाढवता येईल. होय देवा, मी समाधानी आहे. बरं, तर मग उठ, आता ही उग्र तपश्चर्या करू नकोस. गृहस्थाप्रमाणे आचरण कर आणि पुत्राची प्राप्ती करून घे. इतकं बोलून शिव अंतर्धान पावले. शिवगुरूंना जाग आली. ते ताडकन उठले. त्यांनी आपल्या पत्नीला जागं केलं आणि आपलं स्वप्न सांगितलं. ते स्वप्न ऐकून तिला आनंद झाला. तिने भगवंतांना हात जोडले आणि आर्द्र नेत्रांनी म्हणाली, देवा देवा, खरंच का आम्हाला पुत्र होईल? आमचा पुत्र महात्मा होईल? आमची उपासना फळाला आली म्हणायची.
सकाळ झाली. शिवगुरु आणि आर्या यांनी शंकराची यथासांग पूजा केली. ब्राह्मणांना दक्षिणा दिली, संतुष्ट केलं. बरेच दिवसांनी अन्नाचा नैवेद्य त्यांनी शिवांना समर्पित केला. ब्राह्मण भोजन घातलं. आपणही अन्नाचा प्रसाद भक्षण केला. ब्राह्मण संतुष्ट झाले. त्यांनी या दाम्पत्याला सर्वज्ञ पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. ब्राह्मणांना निरोप देऊन शिवगुरु घरात आले. शिवध्यान आणि जप यामध्ये दिवस घालवला. संध्याकाळी आर्येला शिवांच्या लीला कथन केल्या. त्यांच्या भक्तांच्या लीला सांगितल्या. त्या कथांच्या चिंतनात रात्र कशी सरली कळलं सुद्धा नाही. नवरात्र चालू होतं. सप्तमी म्हणजे देवी सरस्वतीच्या पूजनाचा दिवस. रात्रीच्या वेळी अंगणात बसलेल्या अंबिकेला चंद्राची तेजस्वी कोर दिसली आणि ती आपल्या पतीला म्हणाली, भगवान चंद्रमौलीच्या जटापाशाला चिकटून बसलेली ती कोर बघा, ती चंद्रकोर बघा, पहा पहा, आता हळूहळू ती मोठी होईल, तिच्यातला अधुरेपणा नाहीसा होईल आणि ज्यावेळी पौर्णिमा येईल तेव्हा आपल्या तेजाने ती अनेकांना आपल्याकडे आकर्षित करील. तिचे हे शब्द ऐकून शिवगुरूंना आश्चर्य वाटलं. त्यांनी तिच्याकडे निरखून पाहिलं. आनंदाने म्हणाले, शिवानेच हिच्या उदरी अवतार घेण्याचं तर ठरवलं नाही ना? अर्थात शिवांच्या तेजाने तर हा आकार धारण केलाय. या तेजातूनच शिवांच्या अष्टमूर्ती साकारतात आणि विश्वाचा संसार चालू होतो. आता आपल्या संसाराला खरा प्रारंभ झाला. पत्नीच्या बोलाने संतुष्ट झालेल्या शिवगुरूंनी आपल्या पत्नीचे सर्व डोहाळे पुरवले. अंबिकेला डोहाळे लागल्याची वार्ता आता सर्वांना समजली. गावातील वृद्ध स्त्रिया देखील आल्या, तिचं कौतुक केलं. अशा अवस्थेत दिवस भरभर भरभर जात होते. गर्भाभरा अंबिकेची चाल आता मंदावलेली होती, पण आनंदाने ती न्हावून निघाली होती. होता होता शिशिराला निरोप देऊन वसंताने पृथ्वीवर पदार्पण केलं. वठलेल्या वृक्षांना नव्याने पालवी फुटली. फळा फुलांनी झाडं बहरली. त्याची शोभा पाहण्यासाठी सूर्य देखील अधिकाधिक रेंगाळू लागला. अशा अवस्थेत रामचंद्राचा जन्मोत्सव साजरा झाला. पुढे मारुतीरायांचं पराक्रम चरित्र गायलं गेलं आणि समुद्राला मागे हटवून सागरी प्रांत निर्माण करणाऱ्या मातृभक्त परशुरामाचा उदो उदो करून लोकांनी त्याचाही उत्सव संपन्न केला.
असे वैशाख महिन्याचे 4 दिवस निघून गेले. पंचमीचा सूर्य उगवला. अंबिका खूप अस्वस्थ दिसत होती. तिने नेहमीप्रमाणे स्नान केलं. देवांच्या समोर बसून शंकराची पूजा केली. प्रार्थना करताना तिला झोप लागल्यासारखं झालं. तिला असं दिसलं की ज्या चंद्रमौलीची इतके दिवस उपासना केली ते आपल्या जागेवरून उठले आणि त्यांनी तिच्या शरीरात प्रवेश केला. ती जागी झाली. सुरू असलेल्या प्रसव वेदनांनी ती जागी झाली. अत्यंत वेदना. बसल्या ठिकाणाहून ती मोठ्या कष्टाने उठली. शिवगुरूंनी ते पाहिलं आणि एका वृद्ध सुईणीला बोलवून आणलं. ती आत गेली आणि शिवगुरू बाहेर शंकराची प्रार्थना करत फेऱ्या मारू लागले. काही काळ लोटला आणि नवजात बालकाचा कोहम ध्वनी त्यांच्या कानावर पडला. आनंदाने त्यांनी आतल्या दाराकडे पाहिलं. सुईण बाहेर येत म्हणाली, ऐकलं का, पुत्र झालाय. पुत्रजन्माची वार्ता कानी येताच त्यांचा आनंद दुणावला. त्यांनी स्नान केलं, धूत वस्त्र परिधान केलं, गाईचं तूप आणि मध यांच्या मिश्रणामध्ये सहाणेवर सुवर्ण उगाळलं. ते चांदीच्या वाटीत घेऊन सुतिकेच्या खोलीत आले. गायत्री मंत्र म्हणून त्याला ते चाटवलं. असं 3 वेळा चाटवलं. अंबिकेचं मुख आता आनंदाने फुललं होतं. प्रसूतीचा शीण तिला वाटत नव्हता. हसत मुखाने तिने शिवगुरूंकडे पाहिलं. आचार्यांचा जन्म इसवी सन पूर्व 509 किंवा युधिष्ठिर शक 2631, श्री नंदन नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख मास, शुक्ल पक्ष, पंचमी, रविवार, कर्कलग्न, मिथुन रास, पुनर्वसू नक्षत्र, द्वितीय चरण, अभिजीत मुहूर्त दुपारी 12 वाजता झाला. ही सर्व गोष्ट, ही सर्व माहिती चित्सुखाचार्यांच्या बृहत शांकर विजय या ग्रंथाच्या आधारानुसार आहे. चित्सुखाचार्यांचा हा ग्रंथ आचार्यांच्या हयातीतच लिहिला गेला. त्यांनी आचार्यांना वयाच्या 5व्या वर्षापासून पाहिलं होतं. त्यामुळे हा ग्रंथ प्रमाण मानला गेला.